आदरणीय आमच्या तरुणाचे नेते जयस्वाल साहेबांचे चिरंजीव ऋषिकेश भैया जयस्वाल, मांग महार समाडोला साळी माळी कोळी भील वडरी अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदारांना सोबत घेऊन जाणारा जयस्वाल साहेबांनंतर जे युवा नेतृत्व आमच्यामध्ये निर्माण झाले या शहरामध्ये, आमचे असे बंधू ऋषिकेश भैयांचा वाढदिवसानिमित्त मी आज भैयांना शुभेच्छा देतो. आणि आजपर्यंत तुम्ही बघत आला असाल की साहेबांनंतर ज्या ज्या लोकांच्या अनेक समस्या असतील त्या समस्या निवारण करण्याचं काम जयस्वाल साहेबांनंतर ऋषिकेश भैयांनी केलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल देत प्रत्येकाला न्याय देण्याचं काम तरुणापासून, विद्यार्थ्यांपासून, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कुठल्याही जातीपातीचा न विचार करता शाहू महाराजांचं जसं राज्य होतं तसं शाहू महाराज सर्व जातीला सोबत घेऊन चालायचं काम करायचे. त्याच पद्धतीने ऋषिकेश भैया त्यांच्या थोडं का होईना एक विचार घेऊन त्या पद्धतीने चालतात. त्याबद्दल मला खरंच आज ऋषिकेश भैयाबद्दल एक आदर वाटतो की आमच्यासारख्या तरुणांना आमचे ते बंधू म्हणून एक मार्गदर्शन करत असताना प्रत्येकांना सोबत घेऊन चालतात. त्याबद्दल ऋषिकेश भैयांना वाढदिवस शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यात भरभराटी यश येवो. येणाऱ्या काळामध्ये आमचे आमदार तेच असणार आहात, कारण की जयस्वाल साहेबांनंतर जी राजकीय फळी पिढी असेल आणि राजकीय वारसदार हक्क असेल ते ऋषिकेश भैयाचा असेल हे मला शंभर टक्के वाटतं. शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय किशन कांबळे,
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय जय किशन कांबळे, रिपब्लिकन युवा मोर्चा जिल्हा प्रमुख तथा विलास बापू घुमरे प्रतिष्ठान अध्यक्ष.
रामचंद्र कसुरे, युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आहे ग्रामीण. आज माननीय श्री आमचे बंधू ऋषिकेश भैया जयस्वाल यांचा वाढदिवस. मागील दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही सगळंच सगळी टीम आमची ऋषिकेश भैया यांच्यासोबत आहे. त्यांच्या कार्याकडे जर आपण थोडंसं पाठीमागं वळून बघितलं तर हा युवकांचा जनसमुदाय ऋषी भैया यांच्या कार्यावरच सगळं टिकून आहे. येणाऱ्या काळात नक्कीच ऋषिकेश भैया मध्यतून नक्कीच आमदार होतील ही आम्ही अपेक्षा बाळगतो.
क्या बात है,
आणि पुढे चालून ही जी मित्रमंडळी आहे असं सातत्याने ऋषिकेश भैया यांच्या पाठीशी सक्षमपणे उभं राहील ही सुद्धा अपेक्षा करतो.
क्या
ऋषिकेश भैया यांना परत एकदा वाढदिवस शुभेच्छा.
क्या बात है.
सगळ्यातर्फे आणि ऋषिकेश जयस्वाल मित्रातर्फे मित्रमंडळातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय काय कार्यक्रम होता
आज आम्ही अ, गोशाळेत हे चारा वाटप केला, नंतर ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलं होतं घाटीमध्ये आणि घाटीमध्ये फळ वाटप झालं.
उद्या येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये भाऊला आमदार म्हणून पाहण्याची काही इच्छा आहे का नाही?
पुढच्या पंचवार्षिकला भाऊला आमदार म्हणूनच बघायचं आहे आम्हाला.
आमदारच
त्याबद्दल त्यांना शुभेच्छा आणि पुढील पंचवार्षिकात त्यांना पहिले महापौर नंतर आमदार करायचं आहे आणि ते झाल होणारच आहे. त्यासाठी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
भाऊचं कार्यच तेवढं आहे.
कार्य सर्वांना माहितीच आहे.
सगळ्यांचे लाडके युवा नेतृत्व ऋषिकेश भैया जयस्वाल यांना सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा. त्यांना एक वेगळ्या प्रकारे आपण शुभेच्छा देऊ. त्यामध्ये गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, हनुमंताची ताकद आणि रामाची मर्यादा ही ऋषीभैयांना लाभो, हीच आई जगदंब चरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मेरा नाम सागर दीपक सिंह ठाकुर. आज हमारे बड़े भैया ऋषिकेश भैया, इनका जन्मदिन है और अ, मैं एक ही बात बताना चाहूँगा, अगर कभी आप ये कैमरे आपके पीछे लेके गए तो कोई मतलब ऐसा मंत्री संतरी को भी इतने बुके ये वो नहीं आते जितने हमारे भैया को आए वाले बिना कोई चीज़ के. और अभी हमारा तो मिशन नीचे मिशन दो हज़ार उनतीस, मिशन दो हज़ार उनतीस में ये है कि आपको मध्य के सीट से जो है तो ऋषिकेश भैया बहुत अच्छे मात्रा में मतदान से चुन के आएंगे. ये हम भगवान के पास प्रार्थना करते बस.
एखादा डायलॉग वगैरे
झालं तुमचा.
डायलॉग उनतीस को मारूंगा बॉस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.